शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
भरपूर दिवसानंतर चॅनलवर आपल्या येतात आणि आज अखंड महाराष्ट्राचा लाडका जो मुंबईचा कालीज म्हणून ज्याला ओळखलं जातं मथुर, मला वाटतं एक नाही तर आज दोन फेरे झाले. सांगा ना आजचं नियोजन आणि मला वाटतं सर्वात आधी त्याची तब्येत कशी आहे ती सांगा.
अ, तब्येत तर आता ओकेच आहे एकदम. अ, त्याच्यामुळे आज नियोजन केलं होतं दोन फेऱ्यांचा. अ, पहिला फेरा उजवा कांद्यात काढला कारतूस सोबत आपल्या चिखल्याच्या आणि दुसरा फेरा संजय सोबत काढला डावे डावे रस्त्यात बाहेरनं. अ, दोन्ही फेरे अतिशय चांगले असे झाले आणि चांगला असं आमचं नियोजन केलं होतं फेऱ्यांचं.
मला वाटतं संजय सोबत याच्या आधी पण मला वाटतं कडावच्या मैदानामध्ये फेरा झाला होता.
हो हो, तेव्हा पण झाला होता, चांगला फेरा पडला होता. त्याच त्याचा विचार करून आता पुन्हा एकदा आम्ही फेरा काढला, चांगली अशी गाडी पळाली.
बरोबर. आणि सुरुवातीच्या फेऱ्याला मला वाटतं थोडा कमी पळाला मथुर उजव्या खांद्यातून, पण दुसऱ्या फेऱ्याला खूप चांगला पळाला.
अ, कारण पहिला फेरा होता थोडासा भरपूर दिवसामध्ये पळवला होता, त्याच्यामुळे थोडासा उन्नीस वीस कमी पळाला, पण दुसऱ्या फेऱ्याला अतिशय सुंदर असा स्पीड लावला.
बरोबर. आणि राहुल दादानी बघा त्या दिवशी बाहेर दिली होती, कुठेतरी खूप मोठ्या आजारातून आता मथुर बाहेर येतोय. अखंड महाराष्ट्र जनतेला ना फक्त मथुरला बघायचं आहे, काय बोला?
अ, शंभर टक्के, कारण की भरपूर सारी मेहनत घेतली, त्याच्यानंतर आता बैल रिकवर झालाय. अ, याच्यानंतर आता डायरेक्ट शर्यतीनंच दिसेल बैल अ, मैदानामध्ये.
बरोबर. आणि दावणीचं नाव चालवायला दुसरा एक वासरू तयार होतोय, तो म्हणजे सर्जा एक हजार एक. मला वाटतं मागचा हाच मैदान झाला बोरीचा वरचा आणि आज पण बोरीच्या वरचाच मैदान आहे. दोन लगातार मैदानामध्ये दोन गोलाला झाली सर्जाची.
हो, दोन्ही मैदानात चांगली अशी दोन गुलाला झाली. अ, तो पण चांगला पळतोय आणि इथे अजूनही चांगला पळतोय. बघूया, त्याच्यावरती आमचा भरोसा आहे आणि आतनं गाडीवर गाडी बघूनच पळतोय आणि सुंदर असं स्पीड आहे त्याला पण. त्याचंही चांगलं असं नियोजन करून त्याला पण आपण टॉप मध्ये पळवायचा प्रयत्न करू.
मैदानामध्ये मी आता जस्ट पोहोचलोय, सर्जासोबत कोण पळाला ती माहिती द्या ना.
अ, सर्जासोबत सर्जाच पळवला कुठलं आंबेडेंबेचा
आंबे टेंबेकरांचा सर्जा पळाला.
वैभव शेठ चौधरीचा सर्जा पळवला.
सर्जा पळाला. आणि मागच्या मैदानाला पळाला तीच गती लावली का आज पण?
हो, तीच गती लावली. काय होते, गाडी बघूनच पळतोय तो, गाडी तुटल्यानंतर जरा कमी पळतोय.
बरोबर. आज ड्रायव्हर विषयी सांगा ना, कोण बसवला?
ड्रायव्हर आज मी नव्हतो, मी प- थोडा लेट आलो शर्यतीला. भूषण होता ड्रायव्हर. मी जरा बाहेर गेलो होतो, थोडा लेट आलो. चांगली अशी गा आले आल्या आल्याच गाडी सुटली होती, चांगला स्पीड होता सर्जाला आणि सर्जा दोन्ही सर्जा सर्जा होता.
आणि मला वाटतं एक हजार एक धावणीचं नाव खरोखर या सीझनला मला वाटतं सर्जा हा चालवेल, काय वाटतं? कारण प्रेक्षकांची पण अपेक्षा आहे ती.
हो, शंभर टक्के, कारण की त्याच्याकडे बघून तर असं वाटतेच का चांगला असं स्पीड लावतोय आणि अजून खूप लहान आहे, पंधरा सोळा महिन्याचाच आहे, तरी त्याच्या जिद्दीने तो पळतोय. अजून मोठा होईल तसा अजून पळेल अशी अपेक्षा आहे आम्हाला त्याच्याकडून.
आणि सर्वात महत्वाचा मुद्दा ना की राहुल दादाच्या दावणीला खिल्लार जातीचा पहिल्यांदा हा बैल आला.
हो, याच्या आधी बैल होती, आता मथुर नंतर खिल्लार बैल नव्हता, पण दादाची म्हणजे चॉईस कधी फेल जातच नाही, जे दादा बोलतोय ते करतोय. आणि दादाने बघितलं होतं पळताना, अं, आणि दादाने लगेच त्याची खरेदी केली.
बरोबर आहे. आणि जसं जसं आता म्हणतात सर्वांची इच्छा आहे म्हणजे जसं घरची गाडी पण पळावा, पण मथुर एक एकदम रिकवर झाल्यानंतर हा एखादा फेरा पळेल का
आजच फेरा टाकणार होतं पण अं, घरच्या गाडीचा, पण अं, काय आहे, वासराची वासरा शर्यतीचा पण नियोजन होता, त्याला दोन फेरे नाही लगेच पळवायचं म्हणून आज ती गाडी नाही पळवली.
घरच्या गाडीचा?
याच्यानंतर आम्ही ती गाडी पळवली.
बरोबर आहे. सर्जाला ना ते मथुरच्या चाहत्यांनी ना रॉकेट पण नाव दिलंय, काय बोलाल?
नाही आहेच तसा तो, कारण की आताच तो अं, जेव्हा गाडी समोर असते तेव्हा गाडी पास होऊन देतच नाही लवकर, चांगला असा स्पीड लावतोय.
बरोबर. आता काही दिवसापूर्वी मथुर आजारी होता, खूप सारी म्हणजे जे घाटावर असो किंवा इकडे असो सर्वही मेहनत घेतली, काय बोलाल त्याच्याविषयी?
अं, मेहनत तर भरपूर घेतली आम्ही, आमची सर्व टीमने, दादा असेल म्हणजे तुमचे डॉक्टर असतील सतीश म्हात्रे, अं, सर्व आमचे म्हणजे टीमने एकजूट होऊन आणि कोणताही न विचार करता एकदम म्हणजे अं, बैलावर सर्वजणांचा जीव आहे आणि प्रामाणिकपणे सर्वजण कष्ट करतात, त्याचाच फल आम्हाला भेट मिळतोय.
बरोबर आहे. म- म्हणतात ना ही मेहनत तुम्ही करतात पण आशीर्वाद चाहत्यांचा पण आहे, काय बोलाल?
हो शंभर टक्के, कारण की त्याचे एवढे फॅन फॅमिली म्हणजे मोठा असा फॅन बेस आहे मथुरचा, सर्वांचा आशीर्वाद आहे, सर्वांची अपेक्षा होती की मथुर कधी पळणार, पण आज भरपूर दिवसांनी आज मथुरला आम्ही पळवला आणि चांगला असा स्पीड लावला, म्हणजे आमच्या मनासारखा पळाला.
बरोबर आहे. आणि सर्जासोबत मागच्या मैदानामध्ये ना बदाम नावाचा कुठला तरी बैल पळाला, मला तर नाही माहिती, त्याविषयी काय बोलाल?
अं, तो पण चांगलाच होता, पब्लिकने पळवले तो तो पब्लिकने पळवत होता आणि सर्जा आतनं ती पण गाडी आपली चांगली आहे आणि तो पण चांगला पळतो बैल पब्लिक.
बरोबर. आणि बऱ्याच जणांची आता इच्छा अशी पण आहे की सर्जा जसा आता एक साईडनं पळतोय ना आतून, तर त्याला त्याच साईडनं पळवावा, काय बोलाल तुम्ही?
हो, त्याला आता त्याचा कान तर काय लगेच चेंज नाही करणार, जेव्हा दुसरा चौसा होईल तेव्हाच त्याचा कान चेंज करणार, आता आधा दिवसामध्ये तर नाही चेंज करणार.
बरोबर. आता मी कॉकटेल आणि या भाजी याविषयी विषय नाही घेत, कारण ते आता राहुल दादांनी माहिती दिली आहे. तर तुमचं कसं काही नियोजन असेल? आता भरपूर जणांची टीम आली आज पण इथे.
आहे आमचं नियोजन कॉकटेलला आणायचं आमचं नियोजन आहे, लवकरात लवकर मुंबईमध्ये दिसेल कॉकटेल पळताना, तेव्हा आपली घरचीच गाडी पळेल कॉकटेल आणि सर्जा, लवकरच येईल कॉकटेल सुद्धा मैदानात.
बरोबर. बरोबर. जास्त वेळ नाही घेत. आजचा जो गुलाल झाला सर्जाचा दोन गुलाल झाली, माझे चॅनल करून कायम शुभेच्छा असतील आणि एक हजार एक दावणीचं नाव असंच पुढे न्यावा त्यांनी, आणि जसं तुम्ही नियोजन करता तुम्ही पण कायम खंबीर साथ त्यांच्या पाठीशी उभं राहावा हीच विनंती करेल.
Thank you.